नमस्कार, चला आज आपण rakshabandhan साठी काहीतरी नवीन आणि खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही बाहेरची मिठाई विकत आणायची विसरून जाल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मुख्य दोन साहित्यात ही रेसिपी करणार आहोत. तर इथे मी घेतलं आहे पनीर. हे पनीर मी घरी बनवलेलं आहे. मी या अगोदरसुद्धा भरपूर साऱ्या तुम्हाला पनीरच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. पनीर कसं बनवायचं त्याचीसुद्धा मी रेसिपी शेअर केली. हे पनीर मी पाण्यामध्ये ठेवते, कारण पनीर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे सॉफ्ट राहतं. डायरेक्ट तुम्ही पनीर बनवून फ्रीजमध्ये नुसतं डब्यामध्ये सेट केलं तर पनीर हार्ड होतं. त्यामुळे नेहमी पनीर बनवल्यानंतर पनीर पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे पनीर एकदम असं सॉफ्ट होईल. आता काय करायचं, हे पनीर आपल्याला एका किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं किंवा मिक्सरलाही तुम्ही फिरवू शकता, पण मिक्सरला फिरवण्यापेक्षा नाही तर किसणीने किसा, म्हणजे एकदम असं छान किसलं जातं. या rakshabandhan ला तुम्ही या माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. तुम्ही बाहेरून मिठाई ज्या तुम्ही विकत आणतात ती आणायची विसरून जाल आणि पनीरपासून तुम्ही या अगोदर कधीच खाल्ली नसेल अशी आजची आपली एकदम मस्त नवीन barfi किंवा मिठाईची रेसिपी म्हणा. हे पहा, इथे सगळं पनीर इथे किसून झालेले. आता गॅसवर कढई ठेवून घेतली, त्यामध्ये आपल्याला साधारणतः एक ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. फक्त एक ग्लास दुधाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. जास्त barfi बनवायची असेल तर पनीर इथे थोडं तुम्ही जास्त यूज करू शकता आणि दुधाचा इथे वापर जास्त करू शकता. तर हे पहा, इथे दुधाला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची. दूध असं खळखळून उकळून द्यायचं आणि दुधाला छान उकळी आली की आपण जे किसून घेतलेलं पनीर आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सगळं पनीर आपल्याला एकदाच टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही नुसतं दूध न टाकता अगोदर पनीर कढईमध्ये टाकून थोडंसं त्याला फ्राय करू शकता, पण तसं न करता इथे मी डायरेक्ट दूध टाकून पनीर यामध्ये टाकून घेत आहे. आणि ही जी मिठाई आहे ना ती होण्यासाठी फक्त आणि फक्त दहा मिनटं लागतात, जास्त वेळही वाया जात नाही आणि पटकन तयार होते. आता तुम्ही पाहू शकता इथे याला छान अशी खळखळून उकळी येत आहे. असंच याला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत आपल्या पनीरला असंच हलवत राहायचं आहे. लो टू मीडियम हीटवर तुम्ही ही प्रोसेस करू शकता. पूर्ण दूध आटेपर्यंत याचं आपल्याला वाट बघायची, लवकर आटलं जातं. आता यामध्ये मी काय केले, दोन चमचे मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण इथे चव खूप छान येते मिल्क पावडर टाकल्यामुळे. तर फक्त आणि फक्त इथे मी दोनच चमचे मिल्क पावडर टाकून घेत आहे. मिल्क पावडरऐवजी तुम्ही इथे यामध्ये केशरसुद्धा वापरू शकता किंवा फूड कलर देखील वापरू शकता. मी इथे कुठलाही फूड कलर वापरला नाही, केशरही वापरला नाही. मला एकदम प्लेन व्हाईट barfi हवी हवी आहे किंवा मिठाई म्हणून इथे मी फक्त दुधाचा वापर केला आहे. यामध्ये तुम्ही केशरचं दूधही घालू शकता. आता हे पूर्णपणे यामध्ये हे जे दूध आहे ते आटल्यानंतर यात आपल्याला साखर टाकून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या चवीपुरती म्हणजे तुम्ही तुमच्या आकारानुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटतं, पण तोपर्यंत आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता. आता यात मी थोडीशी वेलची पावडर टाकून घेत आहे. वेलची पावडरमुळे चव खूप छान येते किंवा यामध्ये तुम्ही जायफळही टाकू शकता थोडंसं किसून.
फक्त इथे मी वेलची पावडरचा वापर केला आहे जेणेकरून छान चव येते. यामध्ये आता टाकून घ्यायचे दोन चमचे तूप. तुपामुळे सुद्धा याला छान असा शायनिंगपणा येतो, त्यामुळे तूप एकदा नक्कीच वापरा. आता काय करायचं, इथे मी घेतला आहे एक डब्बा आणि यामध्ये एक मी पेपर सेट केला आहे. बटर पेपर किंवा एक छोटंसं असं मेन कापड रॅपर असतं ना, ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर सगळं इथलं मिश्रण यामध्ये मी टाकून घेत आहे. आणि मिश्रण टाकल्यानंतर थोडंसं डब्याला टॅप करायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिश्रण एका साईडला न जाता व्यवस्थित सगळीकडून सेट होईल. सगळं मिश्रण सेट झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. त्यामध्ये बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे काप इथे मी टाकून घेत आहे. आणि ही barfi आपल्याला फ्रीजमध्ये साधारणतः अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवायची, म्हणजे छान सेट होते. किंवा रूम टेम्परेचरवर ठेवली तरीही सेट होते, पण लवकर सेट करायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे पहा, इथे मी अर्धा तास ही barfi फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवली, तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. ही जी barfi आहे ती मी फर्स्ट टाईम बनवली आणि पहिल्यांदाच बनवल्यानंतर एवढी भारी झाली ना, याची चवसुद्धा खरंच खूप मस्त लागते. बाहेरची मिठाईच भरपूर सारे दिवस बनवून ठेवलेल्या राहतात, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी ताज्या मिठाईच बनवू शकता आणि खाऊ शकता. मस्त आहेत, तितक्याच पौष्टिक आहेत. तुम्ही तुमच्या आकारानुसार इथे याचे काप करू शकता. इथे मी ट्रायंगल शेपमध्ये कट करत आहे आणि सगळे ट्रायंगल शेपमध्ये कट केल्यानंतर प्लेटमध्ये आपल्याला हा छान असा याला आपण सेट करून घेऊया किंवा मांडून घेऊया. मस्तपैकी ते आपली रक्षाबंधन स्पेशलची barfi किंवा मिठाईची रेसिपी बनवून तयार आहे. कोणीसुद्धा म्हणणार नाही की पनीरपासून बनवली. कशी वाटली एकदा नक्कीच सांगा.